लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 63. सार्थकने एक खोल श्वास घेतला. त्यांनाही सगळं समजत होतं, पण काही करू शकत नव्हते. त्यांनी बानीचा हात पकडला आणि तिला आपल्याजवळ बसवत प्रेमाने म्हणाले, सगळं ठीक होईल. अशी बेचैन होऊन फिरत राहशील तर तुला काही सोल्युशन सापडणार नाही. बानीने त्याच्याकडे पाहिलं आणि अचानकच उठून म्हणाली, अरे सापडलं ना. तिच्या चेहऱ्यावर अचानक आनंदाची एक झळक उमटली होती. सार्थकने तिच्याकडे बघत विचारलं, आता काय चाललंय तुझ्या डोक्यात? बानीने त्याच्याकडे पाहिलं आणि पटकन म्हणाली, एक डिनर डेट. गर्व, जो तिच्या दिशेनेच येत होता, तिचं बोलणं ऐकून म्हणाला, कसली डिनर डेट आत्या? या वयातही तुम्हाला डिनर डेटला जायचंय? बानीने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाली, गर्वच्या बच्चा, पहिली गोष्ट म्हणजे मी म्हातारी नाहीये की डेटवर जाऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, तुझे मामा इतके अनरोमॅन्टिक आहेत की ते माझ्यासाठी डिनर डेट काही अरेंज करणार नाहीत. सार्थकने तिला कटाक्षाने पाहिलं, जसं तो म्हणत असेल, तो अनरोमॅन्टिक आहे? कोणत्या अँगलने तिला अनरोमॅन्टिक वाटतोय? तीच तर होती जी सतत त्याच्यापासून दूर पळत होती. पण बानीने काही लक्ष दिलं नाही. तिने गर्वकडे पाहत म्हटलं, आता तू आलाच आहेस तर ऐकून घे. काय ऐकायचंय आत्या? गर्वने विचारलं. बानीने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, अद्वैत आणि स्वरासाठी एक डिनर डेट अरेंज कर. एक काम कर, फार्महाऊस बेस्ट राहील यासाठी. त्या दोघांना थोडा वेळ एकटे सोडू. घरात, फॅमिलीमध्ये राहिलं की त्याच त्या गोष्टी डोक्यात फिरत राहतात आणि मग ती पूर्वासुद्धा कमी नाही. कधीही घर समजून घुसते. मनात येतं की तिला चांगलंच शोभ द्यावा. बानीने चेहरा वाकड करत म्हटलं. गर्वने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, अरे आत्या, तुम्हाला समजत नाहीये. तिला धडा शिकवण्यासाठी माझ्याकडे छोटे छोटे आयटम बम आहेत. सार्थक आणि बानी दोघेही त्याच्याकडे पाहू लागले. तेव्हा तो म्हणाला, अथर्व आणि आयत दोघं लहान आहेत. काही केलं तरी सगळ्यांना वाटेल की बालिशपणात केलं, काही विशेष नाही. आणि पूर्वा सुद्धा काही करू शकणार नाही. तिने काही करण्याचा विचार जरी केला तरी आम्ही सगळे आहोतच मुलांसाठी. सार्थकने त्याच्याकडे पाहून विचारलं, पण त्यांच्याकडून तू काय करवून घेणार आहेस? ते तुम्ही बघत जावा मामा. त्या पूर्वाची प्रवृत्ती जर मी बदलली नाही आणि तिला तिची आजी आठवली नाही तर माझं नाव गर्व राणा नाही. माझ्या नावातच प्राऊड आहे आणि हे काम करून तर मी स्वतःवर अभिमान बाळगणारच. जास्त नाही, पण माझ्या वहिनीचं थोडी तरी टेन्शन कमी होईल. बानीने आनंदाने म्हटलं, हीच झाली ना गर्वसारखी गोष्ट. चला ठीक आहे, तू तुझं प्लॅन एक्झिक्यूट कर. पण हो, माझं ऐक. आणि अद्वैत कदाचित आज वेळेवर घरी येईल. तू आत्ताच सगळं सेट करू शकतोस तर कर. त्या दोघांना तिथे पाठवण्यासाठी मला काहीतरी बहाणा तरी तयार करावा लागेल. सार्थकने तिच्याकडे पाहून म्हणाला, कसला बहाणा तयार करायचा? मी बोलतो अद्वैतशी, तू टेन्शन घेऊ नकोस. सगळं सेट झालं होतं. त्यांनी ठरवून टाकलं होतं की अद्वैत आणि स्वराला थोडं स्पेस देणं खूप गरजेचं आहे. स्वरा तशीही इतका प्रेशर हँडल करू शकणारी नव्हती. ती आजवर एकटीच होती आणि अचानक तिच्या आयुष्यात इतकं सगळं आलं, इतके लोक जे तिची इतकी काळजी घेत होते.
पण आता पुन्हा पूर्वाच्या परत येण्यामुळे तिला वाटत होतं की हे सगळं पुन्हा हिरावून जाणार आणि सर्वात आधी तिची ही इनसिक्युरिटी दूर करणं आवश्यक होतं. मिहिरचं ऑफिस. आहिरा त्याच्यासाठी स्वतःच्या हाताने केलेली स्पेशल खीर घेऊन आली होती. ती मुख्य प्रवेशद्वारातून नाही गेली. ती थेट पार्किंगमध्ये असलेल्या मिहिरच्या पर्सनल लिफ्टने त्याच्या केबिनपर्यंत पोहोचली. तिला नको होतं की कोणी तिला साडी, मंगळसूत्र आणि सिंदूरसकट पाहावं आणि मग लगेचच खूप सगळे प्रश्न विचारावे. तिला अजून त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची नव्हती. तिच्यासाठी आत्ता तिचा बदला महत्वाचा होता. लिफ्ट ओपन झाली तशी ती बाहेर आली. तिने मिहिरकडे पाहिलं, जो आपल्या कामात गुंग होता. तिने घसा खाकरून त्याला हाक दिली, मिस्टर सेहरावत. मिहिरने ऐकलं आणि स्वतःशीच म्हणाला, माझ्या कानाला तिचा आवाज का ऐकू येतोय? तिला अवॉइड करत करत आता माझ्या कानांनाच काहीतरी झालंय का काय? आहिराने जेव्हा ऐकलं की मिहिर मुद्दामून तिला अवॉइड करत होता, तेव्हा ती रागाने त्याच्याकडे पाहू लागली. तिने दात घट्ट आवळत म्हणाली, मागे वळून पहा, इथेच उभी आहे मी. मिहिर पटकन वळला. ती खरंच तिथेच होती. मिहिर गोंधळून गेला. त्याने इकडे तिकडे पाहत विचारलं, तू इथे काय करत आहेस? आहिराने जबरदस्ती हास्य आपल्या ओठांवर आणलं आणि त्याच्याकडे पाहत त्याच्यासमोर डब्बा करत म्हणाली, यासाठी आले. आई काळजी करत होत्या, तुम्ही नाश्ता करून आला नाहीत ना, म्हणून. मिहिर पटकन म्हणाला, हो, ते लेट होत होतं म्हणून. आहिराने मनातल्या मनात त्याला शिव्या देत म्हटलं, लेट होत होतं की माझ्या उठायच्या आधी तिथून पळून जायचं होतं तुम्हाला. मी काय तुम्हाला खाऊन टाकणार होते का? मिहिरने तिच्याकडे पाहत विचारलं, काही बोललीस का तू? आहिराने पुन्हा एक जबरदस्तीची स्माईल देत म्हटलं, काय बोलणार, चला येऊन जेवण करा. असं म्हणून तिने समोर टेबलवर जेवण लावलं आणि स्वतःही सोफ्यावर आरामात बसली. मिहिरही जेवायला बसला. त्याने खीर पाहून विचारलं, खीर कुठल्या आनंदात? आहिराने चेहरा वाकड करत म्हटलं, आज माझी पहिली स्वयंपाकाची विधी होती म्हणून आई तुम्हाला थांबवत होत्या. मिहिरला वाटलं आपण प्रश्नच चुकून विचारला. त्याने गप राहणंच पसंत केलं आणि शांतपणे जेवण सुरू केलं. त्याने जसाच खीरचा पहिला घास घेतला, त्याचे डोळे आश्चर्याने मोठे झाले आणि श्वास अडकला. आहिराच्या डोळ्यांत एक शैतानी चमक होती. स्पष्ट होतं की तिने काहीतरी गडबड केली होती. मिहिरने कसाबसा तो घास गिळला आणि खोकायला लागला. आहिराने त्याच्यासमोर पाण्याचा ग्लास पुढे केला. त्याने पटकन पाणी प्यायलं आणि तिला पाहत म्हणाला, यात साखरेऐवजी मीठ घातलंस तू. फक्त तुमच्यासाठी, आईसाठी टेस्टी खीर बनवली आहे. ही तुमच्यासाठी स्पेशल खीर आहे, खा आता. आहिराने त्याच्याकडे कटाक्षाने पाहत म्हटलं. मिहिरने चमचा खाली ठेवत तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, आणि ही कुठल्या गोष्टीची शिक्षा किंवा बदला आहे?
सकाळी मला एकटीला झोपेत सोडून जाण्याचं, मला उठवलं सुद्धा नाही आणि ऑफिसला निघून आलात. मला तुमच्याशी बोलायचंच नाही. ती थोडी रागावल्यासारखी म्हणाली. मिहीर तिच्याकडे पाहत राहिला. ही मुलगी त्याच्यावर जरा जास्तच हक्क गाजवत होती, किंवा कदाचित तोच तिला सगळे हक्क देत होता. त्याने परत चमचा उचलला आणि शांतपणे मीठ घातलेली खीर खाऊ लागला. आहिराने पाहिले, तो खरंच कुठलीही तक्रार न करता खीर खात होता. त्याने पटकन खीर संपवली आणि पाणी प्यायलं. आहिराने आश्चर्याने विचारलं, तुम्ही पूर्ण खीर खाल्ली? तूच म्हणालीस ना ही माझी शिक्षा आहे. आता शिक्षा मिळाली आहे तर पूर्ण करावीच लागेल ना? मिहीरने हलकीशी स्मितहास्य करत उत्तर दिलं. आहिराचं तोंड वाकडं झालं. हा माणूस असाच का वागतो, जसा तो मुळात आहेच नाही? नेहमी तो इतका शांत असतो. पण या 2-3 दिवसांत आहिराने त्याचं वेगळंच रूप पाहिलं होतं. घरी तो एकदम वेगळा असतो आणि ऑफिसमध्ये पूर्ण वेगळा माणूस वाटतो. आहिराने तोंड वाकडं केलं आणि लंच बॉक्सचा दुसरा भाग उघडला. त्यात वेगळी खीर होती. तिने ती मिहीरसमोर ठेवली. मिहीर तिला पाहू लागला तेव्हा ती म्हणाली, यात मीठ नाहीये. मिहीर हसला. लंच झाल्यावर आहिरा परत निघाली. ती खुश होती. त्यांच्यामध्ये खूप गोष्टी आता हळूहळू सुधारत होत्या. राणा मेन्शन. अद्वैत संध्याकाळी वेळेवर परत आला होता. बानीने सार्थककडे पाहिलं आणि म्हणाली, जा, बोल त्याच्याशी. सार्थकने तिला रागाने पाहिलं आणि बोलला, माणूस आत्ताच आलाय. श्वास तरी घेऊ दे, फ्रेश होऊ दे, मग बोलतो. बानीचं तोंड वाकडं झालं. अद्वैत जेव्हा आपल्या खोलीत आला तेव्हा त्याचं लक्ष स्वराकडे गेलं. ती स्टडी टेबलवर बसलेल्या बसलेल्या झोपून गेली होती. अद्वैत तिच्याजवळ गेला, हळूच तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि मग तिला अलगद आपल्या हातावर उचलून बेडवर झोपवलं. पण या हालचालींमुळे स्वरा उठून बसली. तिने झोपेतून आलेल्या डोळ्यांनी अद्वैतकडे पाहिलं आणि पटकन बसत म्हणाली, मी कधी झोपले तेच लक्षात नाही आलं. काही गोष्ट नाही, अद्वैत हसत म्हणाला. तीही हळूच हसली. अद्वैतने तिचा चेहरा हलकाच धरला आणि तिच्या गालावरून हात फिरवत म्हणाला, ठीक आहेस ना सरू? स्वराने मान हलवून होकार दिला. अद्वैतने पुढे झुकून तिच्या कपाळावर हलकं किस घेतलं. इतक्यात आयत खोलीत आली. तिने दोघांकडे पाहिलं आणि पटकन त्यांच्याजवळ पळत आली. तिने एकामागून एक त्यांच्याकडे पाहिलं. तेव्हा अद्वैत म्हणाला, काय झालं बेबी? आयतने आपल्या छोट्या छोट्या हातांनी समोर चॉकलेट दाखवलं आणि दात दाखवत म्हणाली, हे तुमच्यासाठी नाही हेंछम पलीसाठी आहे. असं म्हणत ती सरळ बेडवर चढली आणि स्वराच्या मांडीवर बसली. तिच्या या कृतीवर स्वरा खुलून हसली. तिचं हसणं पाहून अद्वैतच्या ओठांवरही हसू आलं, कारण त्याला हेच हवं होतं की ती नॉर्मल राहावी. तो त्यांना तसंच सोडून फ्रेश व्हायला गेला. स्वरा आणि आयत मात्र आपापली चॉकलेट खाण्यात मग्न होत्या. तो फ्रेश होऊन बाहेर आला तेवढ्यात सार्थकने त्याला जवळ बोलावलं. अद्वैतला समजलं नाही काय झालंय, पण तो त्याच्याजवळ गेला. तितक्यात बानी स्वराचा वॉर्ड्रोब चाळत होती आणि स्वरा चिंतेने तिला पाहत होती. तिने विचारलं, आत्या काय शोधताय? सांगा ना. बानीने तिला पाहिलं आणि म्हणाली, एक छानशी ड्रेस जी तुझ्यावर सुंदर दिसेल.
पण माझ्यावर का? स्वराने विचारलं. तू चूप बस, मी सांगते तुला, आधी शोधू तर दे, बानीने उत्तर दिलं. स्वरा शांत झाली आणि तिला पाहू लागली. थोड्याच वेळात बानीला एक ड्रेस सापडली. तिने पटकन तो ड्रेस काढला आणि स्वराच्या हातात देत म्हणाली, जा, पटकन बदलून ये. स्वरा डोळे फडफडवत तिच्याकडे पाहू लागली. तिला काहीच समजत नव्हतं की बानी नक्की काय करत होती. दरम्यान अद्वैत अजूनही सार्थककडेच होता. सार्थकने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, खूप महत्वाची गोष्ट आहे म्हणून बोलावलंय. अद्वैत त्याच्याकडे बघत राहिला. तेव्हा सार्थकने बोलायला सुरुवात केली, तुझ्या आत्याने तुमच्यासाठी एक डेट अरेंज केली आहे. स्वराला घेऊन जा कुठेतरी बाहेर. इथून थोडं दूर गेलात तर कदाचित तिच्या मनात काय चाललंय ते तुला समजेल. तिच्या इनसिक्युरिटीज काय आहेत हे कळेल. त्या दूर करणं हे तुझं काम आहे. कारण जर ती घरातच राहिली तर तिथूनच विचार करत राहील आणि तिचं वागणं तर तू गेल्या काही दिवसांत पाहिलंच आहेस. हे सगळं तिची सवय होण्याआधी थांबव. अद्वैत लक्ष देऊन सार्थकच्या बोलण्याकडे पाहत होता. त्यालाही सारं काही समजत होतं आणि आता सार्थकचं बोलणं त्याला बरोबर वाटू लागलं होतं. बानीचा प्लॅनही त्याला योग्य वाटला. तो लगेचच स्वराला घेऊन बाहेर जाण्यास तयार झाला. सार्थकच्या बोलण्यामुळे त्याला आता स्वराच्या नजरेतून विचार करावासा वाटू लागला होता आणि त्याला हे जाणवत होतं की स्वरा खूपच इनसिक्युअर आहे. केवळ त्यांच्या दोघांच्या नात्याबाबत नाही, तर या घरातल्या प्रत्येक नात्याबद्दल. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.